माझ्याकडे किती प्रकारचे आहेत पक्षी पा. आत्ता हे आत्ता घेतलेले आहेत. फॉरेन मिट्टू आहेत, फॉरेन मिट्टू. आणि हे काय आहेत? बर्ड्स. बांधून ठेवल्या.
हो गं, तो काढते तो.
एक न मेला ना मिठू.
तो उंदरानच केलेला आहे त्यानं.
ए मिठू,
खालीच राहते का म्हणून?
कुच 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 कुच.
का?
हे हे पिंजरा
खाली म्हणजे?
म्हणजे इथंच राहते का वरती ठेवता असावे?
नाही, वर ठेव, सध्या जागाच नाही ना. मग आता सगळं झाल्यावर करू.
आऊ वाऊ आऊ वाऊ.
सध्या बिचारे खालीच आहे.
खाली असल्यावर म्हणजे उंदरं जाणारच आहे.
हा, उंदीर नाही ते माझा काय.
हे लटकवून ठेवायचे हो त्या पक्षाले.
त्या दिवशी त्या दिवशी कसं ते दिलीप भाऊ आले, मी हा नाही का धुवायला घेतले तर ते आले. आता आल्यानंतर आपल्याला काम टाकून बोलावंच लागलं. तो झाला तसा तो उंदीर गेला असं उंदीर आलाच आहे, कारण तो चांगला होता.
कुच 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 कुच.
पिंजरा काढला त्यानं.
कॅनमध्ये पाणी होता का ग?
मिठू मिठू मिठू. ताया बांध बे, हा तार बांध. येते हे दोन पकडून.
ते झालं.
किती सुंदर वाटेल. एक मोरम पावला याच्यातला कोणता पिवळा.
अरे बापरे,
ए कुचू, हो पिवळावाला.
पिवळा नाही व. पिवळा वाला स्वतः.
हे आले का बँकेतून?
मिठू हा तर बिना कामाचा मिठू आहे बरं.
कोण?
सर.
हा बिना कामाचा मिठू, एकही बोलत नाही.
हो, नाही गोल गेले वाटते कुठं तरी.
हा पा डसाले पाहिजे, पा डसाले पाहिजे. हे गुचू गुचू गुचू.
भाऊ आले तुमच्या?
हो हो हो.
हे केवढा मोठा टोंडा याचा,
त्यांना माहित आहे का आले आहे म्हणून?
ते सोबतच गेले कुठं तरी.
हा, मग बंद आहे.
केवढा मोठा टोंडा आहे रे तुझा
का करत आहे का?
मिठू.
ते गावाकडे गेले ते ना.
हे मिठू, कोण रे कोण रे कोण रे कोण रे कोण रे? ओ काव रे दीदी, काव रे कदू गुदू
हं?
काकू, ओ काकू, रोटी दे, रोटी रोटी दे रोटी काकू.
हे वाले इथं. एकदा विचारून घ्या. सांगा ना, विचारून घ्या.
मिठू
फोनवर बोलताय थांब.
तुझ्यासारखी पोरगी लागली दोन दिवसात मिठू बोलते म्हणलं.
मिठू ओ
तुझ्यासारखी बोलणार झाली नाही, पण जीव वाढते आपला. कसं आपण स्वयंपाक झाल्यापासून नाही का त्यांना भात देते संध्याकाळी तसं.
हा पा कसा चालते, कसा चालते पा, कसा चालते.
काय मिठू तर खूपच आवाज केल्यावर.
याले पा खुशी झाली आम्ही आलो तर, आम्ही आलो तर खुशी झाली पा. उरपाट्या चालताय.
हा, रोशनी आली दादा
दीदी.
हाय आता, हाय आता.
तो ओळखते का बाई? रोशनी आल्याबरोबर दीदी म्हणते तो.
हो.
हो.
दीदी.